श्री माता शारदीय नवरात्रोत्सवाच्या आजच्या तिसऱ्या दिवशी करवीर निवासिनी श्री अंबाबाईची महाविद्या तारामाता या स्वरूपामध्ये पूजा मांडण्यात आलेली आहे. तारामाता ही दशमहाविद्यापैकी दुसरी महाविद्या समजली जाते. या स्वरूपामध्ये देवतेच्या तिच्या पायाखाली शव आहे, तिचा पाय शवावर ठेवलेला आहे. तिनं हातामध्ये नीलकमल, खप्पर, कात्री आणि खड्ग असे चार वस्तू आहेत. नरमुंडाची माळा तिनं गळामध्ये परिधान केलेली आहे आणि विकट हास्य ती करत आहे असं तिचं स्वरूपाचं वर्णन आहे. चोलना नदीच्या तीरी मेरू पर्वताच्या पश्चिमेला हिची उत्पत्ती सांगितलेली आहे आणि वसिष्ठ ऋषींनी हिची विशेष उपासना सिद्ध केली असं शास्त्र सांगतं. या देवतेच्या उपासनेमुळं आपल्याला सर्व सिद्धींची प्राप्ती होते, सर्व दुःख दारिद्र्य ती खप्परात खेचून घेते असं म्हटलेलं आहे आणि संस्कृती नाश आणि उत्तम आपल्याला बुद्धी अशा प्रकारची याच्यामुळे मिळते.